पेण तालुक्यातील गंजलेले विद्युत खांब त्वरित बदला, जाणता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांची मागणी. पेण तालुक्यातील गंजलेले विद्युत खांब, जीर्ण झालेल्या वाहिन्या, लोखंडी पट्ट्या त्वरित बदलण्यात याव्यात, नाहीतर जाणता राजा प्रतिष्ठान पेण येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण पुकारून आंदोलन करेल, असा इशारा जाणता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. पेण तालुक्यात विद्युत मंडळाचे दुर्लक्ष होत असून जीर्ण झालेले विद्युत खांब, विद्युत वाहिन्या, पोलावरील लॅम्प, लोखंडी पट्ट्या जीर्ण झाले आहेत. एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता असतानाही विद्युत मंडळाकडून या समस्येकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. विद्युत मंडळाने पेण तालुक्यातील जीर्ण झालेले विद्युत खांब तसेच वाहिन्या त्वरित बदलाव्यात, अन्यथा जाणता राजा प्रतिष्ठान पेण येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण पुकारून आंदोलन करेल, असा इशारा जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी दिला.
नवीन वाहिन्या प्रत्येक गाव गावोगावी लागून त्या अ, बदलल्या पाहिजेत. जर ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, किंवा नैसर्गिक असू देत किंवा उद्या प्राण्यांचा असू देत किंवा अ, मानसिक असू देत, तर ह्या गोष्टींसाठी ह्या आपल्या या गोष्टींना कारवाईपूर्वक अ, लक्ष वेधून त्यांनी आपल्या पेण तालुक्यामध्ये अ, काम करावा यासाठी आपण अ, मुलानी साहेबांना आत आत्ता आपण निवेदन दिलेलं आहे. याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आपण एक पंधरा दिवसानंतर अ, उपोषणास साखळी उपोषण मी करणार.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.